सोन्याच्या पावलांनी आज माझ्या गौराईचं आगमन झालेलं आहे. तर गणपतीनंतर माहेरवाशिणींचे अर्थात गौराईचे आगमन होते. आपल्या महाराष्ट्रात विविध ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या गौरींची स्थापना होते. कुठे या खड्यांच्या, कुठे उभ्या, ज्येष्ठा कनिष्ठा अशा विविध पद्धतींच्या गौरींचं मनोभावे स्वागत केलं जातं. आमच्या या दोघी आहेत गंगा आणि गौरी. गौराईला पार्वती मातेचे रूप मानले जाते. गणपती बाप्पाबरोबर येणाऱ्या गौराईच्या आगमनाची ही परंपरा महाराष्ट्रातच साजरी केली जाते. कोकणात गौरी पूजनाच्या वेळी ओवसा भरण्याची सुद्धा एक प्रथा असते. आता कोकणात ही परंपरा मनोभावे आणि भक्तिभावे केली जाते. लग्नानंतर पहिला ओवसा म्हणजे ववसा, ओवसा ओवसा असं म्हणतात त्याला. नववधूसाठी हा खूप महत्त्वाचा असतो. या ओवसा भरण्यासाठी ना सुपाला खूप महत्त्व देण्यात येते. काही ठिकाणी 5 सुपं घेतात, काही ठिकाणी 10 सुपांचा ओवसा भरला जातो. आणि या सुपांना काय दोऱ्याच्या साहाय्याने गुंडाळून हळदी कुंकू लावले जाते. त्याच्यामध्ये असतं 5 प्रकारची पानं असतात, 5 प्रकारची फळं असतात, सौभाग्य अलंकार असतात. काही काही ठिकाणी सुकामेवा तर काही ठिकाणी धान्यसुद्धा ठेवलं जातं. आता सुपात अजून काय असतं तर गौराईची ओटी भरण्यासाठी ना विड्याचं पान असतं, तांदूळ असतात, नारळ हे ठेवून ना गौराईची ओटी भरली जाते. तर अशा प्रकारे हा ओवसा केला जातो. नवीन लग्न झालेल्या मुलींसाठी ना हा खूप महत्त्वाचा असतो. मी दरवर्षी करते. आता मला 10 वर्ष झाली. गौराईला गणपती बाप्पाच्या आई अर्थात पार्वती मातेचे रूप मानले जाते आणि या दिवसात तिला घरात माहेरवाशिणीचे स्थान दिले जाते. तिचं कौतुक केलं जातं, तिला छान खाऊ पिऊ घातलं जातं आणि तिचा मान सन्मान केला जातो. ओवसा म्हणजे काय तर ओवाळणे किंवा ओवासणे, आता जे म्हणाल ते. तर गौराईला ओवासणे हे सुवासिनींनी करायचं एक मंगल आणि सौभाग्याचं व्रत आहे आणि हे करणं माझं सौभाग्य आहे. तर अशा प्रकारे माझा ओवसा आणि गौराईचं हे करून झालेलं आहे. आणि आजच एवढी गडबड आहे की आज आमच्याकडे पाहुणेसुद्धा येणार आहे, नणंदबाई येणार आहेत आणि आमच्याकडे आज सत्यनारायण पूजासुद्धा आहे. तर गावातली माणसांचं जेवणसुद्धा असतं, तर त्याचीच ही तयारी चालू आहे. ओवसून झालं आहे माझं आणि आता मी जेवण बनवायची सुरुवात केली आहे. तर थोडी जास्त क्वांटिटी असते, खूप जास्त प्रमाणात असतं ते, ज्याला जेवायचं ते जेवतात. तर त्याचीच तयारी चालू आहे ही. आणि त्याच्यासाठी सगळ्यात आधी मी इथे आता वरणाला फोडणी दिली आहे.
वरण, आजचा मेन्यू काय होता? वरण होतं, मेथीची भाजी होती, कोबी आणि वाटाणा, बटाटा आणि अजून काहीतरी होतं, मला आठवत नाही आहे. तर अशा प्रकारे आजचा खूप धावपळीचा दिवस होता, कारण आज एकाच दिवशी खूप काही होतं. तर इथे मी वरणाला फोडणी देऊन झालेली आहे आणि मग दुसऱ्या बाजूला मग मी भाजीची तयारी केली आहे. तर भाजीमध्ये मी घेतली आहे मेथीची भाजी करण्यासाठी. मेथीची भाजी आपण कशी करतो, तर अगदी साधी पद्धत आहे, आपण जशी करतो तशीच. कांदा, मिरची आणि लसूण ह्याच्यावर आणि दाण्याचं कूट घालून ती करायची असते. तर अशा प्रकारे जसं होता होईल तसं मी पटापट करण्याचा खूप प्रयत्न केला आहे आणि ते शूट करण्याचा सुद्धा प्रयत्न केला आहे मी, आणि जसं होईल तसं केलं आहे. तर गौराईचं अजून एक सांगायचं होतं मला की गौराई काही ठिकाणी ना त्या खड्यांच्यासुद्धा असतात आणि काही ठिकाणी तिरडा, हळद यांचीसुद्धा रोपं आणली जातात. त्या ज्या खड्यांच्या असतात ना त्याला नदीवर जाऊन ते खडे आणले जातात आणि मग ते गौराईच्या रोपामध्ये ओवसले जातात. तर आमच्याकडे गौराईमध्ये तिरडा आणला जातो. तर ते सुद्धा मला शूट करायचं होतं, पण खूप पाऊस होता आणि लाईट नव्हती, त्यामुळे ते नाही शूट केलं. आणि आमच्या ज्या गौरी आहेत, गंगा आणि गौरी, त्या स्टँडवर आहेत ना, म्हणजे पूर्ण ते सेपरेट केलं जातं, अगदी हात पाय, आणि मग त्यांना साडी वगैरे नेसून सगळा त्यांचा अलंकार असा केला जातो. आणि हे सगळं मी एकटी करते आणि ते मला ह्यावर्षी करायला नाही जमलं, पण मी पुढच्या वर्षी ना हे सगळं मी नक्की शूट करणार आणि पुढच्या वर्षी मी नक्की हे दाखवणार की मी कशाप्रकारे गौराईंची सजावट करते, कशी त्यांना साडी नेसवते, अलंकार वगैरे. खूप छान वाटतं, मन अगदी एकदम प्रसन्न होऊन जातं. तर असं आहे, काही गोष्टी नाही जमत करायला, शूट करायला, कारण <laughs> करणारी पण मी एकटीच आहे, दाखवणारी पण मी एकटीच आहे. सो पण मी प्रयत्न करेल पुढच्या वर्षी हे सगळं दाखवण्याचा व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे इकडे मी मेथीच्या भाजीला फोडणी दिली आहे आणि मेथीची भाजी होतेच आहे. तिकडे पूजासुद्धा होती ना आज आमच्याकडे सत्यनारायणाची. तर एकीकडे भाऊंनी, आमच्या भाऊ म्हणजे माझे सासरे, तर ते प्रसाद प्रसादसुद्धा आमचे भाऊच बनवतात, तर मी ते सुद्धा शूट करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मेथीच्या भाजीला मी इकडे फोडणी दिली आहे. नंतर मी कोबी पण होती, कोबीची भाजीसुद्धा तीसुद्धा कापायला घेतली आणि त्याचंसुद्धा प्रिपरेशन मी चालू केलेलं आहे. तर अशा प्रकारे एकूणच हा दिवस खूप धावपळीचा होता आणि होता होईल तसं मी शूट करण्याचा खूप प्रयत्न केला. तर भाऊंनी मग आमचे भाऊ शिरा खूप छान बनवतात पूजेचा, जो प्रसादाचा असतो तो, ते सुद्धा मी शूट करण्याचा प्रयत्न केला आहे. भाऊंनी शिरा खूप छान बनवला होता. आणि जसं मी आधी बोललेच की आज आमच्याकडे पाहुणे आणि खूप माणसंसुद्धा येणार होती. तर एकूणच हे सगळी त्याची तयारी आहे. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ माझे पाहत जा. आवडले तर नक्की लाईक करा. खूप जण व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाही. कमेंट करा, कमेंट करून सांगा मला तुम्ही कुठून माझे व्हिडिओ बघताय, कोणत्या शहरातून, आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा सांगा, म्हणजे मला समजेल ना आणि मी कमेंट्स वाचते. तर अशा प्रकारे इथे मेथीची भाजीसुद्धा झाली आहे आणि इकडे वरणाला उकळी आली आहे. मेथीची भाजी झाली. आता मी कोबीची भाजी करते. आता मी कोबीची भाजी करते.
25 वर्ष
ही सगळी.
कोबीची भाजी झाली आहे. इथे वाटण टाकलं, अजून वाटाण्याची भाजी व्हायची.
नाना नाही तो येत नाही.
साखर कोण टाकली?
आई जराशी पडली. गाडीची वाट बघते, मग गाडी त्या रोहिणीला गाडीत बसवते आणि
गाडी येते दोघं, त्यांना घाला येतोय.
आण रवा टाकते.
झाडभूक
जरा आधी लय करपवताव तुम्ही तूप.
आपल्या.
तापलं नाही ताप.
हो,
तांब्या नको, तांब्या नाही.
पाणी होत ना.
हो, भाजू द्या जरा, भाजलाय कुठं
झाला भाजला तो बरोबर, उपाळतो तो,
चिकट व्हायला मग.
तिकड नाही होत. रोहिणी कुठे गेली?
राजू असेल पारात.
अरे कशाला जाईल राजू?
पारात आला घाला, तिने बोलवलं नाही त्याला. म्हणली मी काय करू म्हाताऱ्याला, मी ओरडू नका, गपचूप चांगलं हळू बोलत जा.
चल पाणी वत.
नुसती घाई करता हो अगदी माहिती हो तर कर कर
माझ्या मित्र माझं पाणी वत, पाणी तर तिकडे हळू बसले. हा वत पाणी.
टाइम नाही टेबल. जन्माची घाई कधीच असते, घाई नुसती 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 घाई.
बस बस बस, साखर आण लगेच. वेलची मनुका बाहेर सोडली का ग? बारीक केल्या?
हो, हे काय तुमच्या मागे नाही साखर टाकायची आहे?
हो टाक.
शांत पाहिजे माणूस घरातला. आपला कार्यक्रम आपला कसा उरकावा, काय करावं हे पाहिजे.
या वेलची मनुका आहे ना, हा ते आणते टाका.
हा, आणते.
तांदूळ आणा. हे तांदूळ लागतील आपल्याला, लवकर घेऊन या.
बघा, इथे आमच्या ब्राह्मणाने पूजा मांडली. आता थोड्या वेळात पूजेला सुरुवात होणार आहे.
झालं.